मंडळी नमस्कार. आता जो विषय आहे तो खूपच महत्त्वाचा आहे असं मला वाटतं आणि जो काही मी डेटा शेअर करणार आहे तुमच्यासोबत तो डेटा हा माझा डेटा नाही आहे. तो डेटा अशा संस्थांकडून घेतलेला आहे की ज्या ऑथराइज्ड आहेत. त्यातमधली पहिली जी संस्था आहे ती आहे वर्ल्ड बँक आणि दुसरी संस्था आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. विषय असा आहे की आपल्याला नेहमीच ऐकायला मिळतं की भारताचं GDP ही जगामध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरला, आता तिसऱ्या नंबरला जाणार आहे आणि आत्ता चौथ्या नंबरला भारताची GDP आहे. जगामध्ये जर 195 देश आहेत असं कोण सांगतं? युनायटेड नेशन सांगतं. आणि 195 देशामधले 190 देश ज्यांची इकॉनॉमी, जे अर्थव्यवस्था आहे ती सगळ्यात छोटी अर्थव्यवस्था आहे, त्यांना सोडून जर दिलं आणि जगातले 5 मोठ्या अर्थव्यवस्थेचे देश हे जर आपण बघितले तर त्या 5 देशामध्ये भारताचा नंबर हा आज सध्याला चौथ्या नंबरला आहे. आपल्या पुढे 3 नंबरला आहे जर्मनी आणि त्याच्यावरती आहे चायना आणि त्याच्यावरती आहे अमेरिका आणि भारताच्या खाली जो आहे तो आहे जपान. अमेरिका साधारणतः 30 ट्रिलियन डॉलर, चायना साधारणतः 19 ट्रिलियन डॉलर, जर्मनी साधारणतः 5, 5.25, 4.75 ट्रिलियन डॉलरच्या आसपास, भारत हे थोडंसं पाठीमागे 4.5, 4.75 ट्रिलियन डॉलरच्या आसपास आणि 4.25, 4.5 ट्रिलियन डॉलरच्या आसपास जपान. मग नेहमी असा एक प्रश्न पडतो की भारताची GDP जर म्हणजे जगामध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरला असेल आणि असं आता प्रेडिक्शन्स येतात समोर की भारताची GDP येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये जर्मनीला सुद्धा ओव्हरटेक करेल आणि जगामध्ये तिसऱ्या नंबरला जाईल. मग भारताची GDP जर जगामध्ये तिसऱ्या नंबरला जात असेल तर खरंच आपलं नागरिकांचं जे राहणीमान आहे, जीवनमान आहे त्याचा दर्जा जगामध्ये बेस्ट क्लास बेस्ट आहे का? याचं उत्तर आहे नक्कीच नाही. मग हे असं का होतं? मग GDP जगामध्ये 3 नंबरला, 4 नंबरला आणि भारताचं जे भारतीय नागरिकांचं जे जीवनमान आहे ते जीवनमान आजही आपल्या आजूबाजूला जाऊन बघा तुम्ही, आपल्या आजूबाजूला तुम्हाला आपल्याला कित्येक अशी घरं बघायला मिळतील की त्या तिथं व्यवस्थित घरं नाही आहेत, पत्र्याची सुद्धा घरं नाही आहेत आणि पत्र्याची घरं असतील तर त्याच्यामध्ये ना सगळ्या सुविधा आहेत, त्याच्यामध्ये टॉयलेट्स असतील, बाकीचं ड्रेनेज असेल, रोड्स असतील, बाकी सगळी इन्फ्रास्ट्रक्चर बघा भारतामध्ये ते प्रश्न बघायला मिळत नाही आहे. तरी भारताची इकॉनॉमी म्हणजे GDP वाढत चालली आणि भारतीय नागरिकांचं राहणीमान जीवनमान का उंच होत नाही आहे? या उलट ज्यावेळेस तुम्ही अमेरिका, युरोपमधील काही देशामधील, युरोपच्या काही देशामधील लोकांचं ज्यावेळेस राहणीमान आपण बघतो त्यांचं वैयक्तिक जीवन हे नक्कीच खूप वरती आहे. हे का होतं? याचं कारण असं की GDP per capita. आता GDP per capita हा खूप कॉम्प्लेक्स मुद्दा आहे असं इकॉनॉमिस्ट, अर्थशास्त्रामधले लोक वगैरे सांगत असतात, पण मला असं वाटतं की मी एकदम छोट्या आणि मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला सांगतो GDP per capita काय असतं आणि GDP per capita हे या सगळ्या गोष्टीशी कसं निगडीत आहे. एक उदाहरण घेऊन सांगतो. 2 कुटुंब आहेत, कुटुंब पहिलं आणि कुटुंब दुसरं. पहिल्या कुटुंबात 4 माणसं आहेत आणि दुसऱ्या कुटुंबातही 4 माणसंच आहेत. पहिल्या कुटुंबामध्ये जे 4 माणसं आहेत त्या 4 माणसांमध्ये अजून करा, म्हणजे आपण एक कन्सिडर करू की आई वडील आणि त्यांना 2 मुलं, मग एक मुलगा एक मुलगी असेल आणि ह्या 4 जणांपैकी त्या कुटुंबामध्ये फक्त एक जणच कमवतात, ते म्हणजे त्यांचे वडील, असं आपण कन्सिडर करायला लागलो. आणि त्या वडिलांना महिन्याला 2 लाख रुपये पगार आहे.
जर महिन्याला 2 लाख रुपये पगार असेल तर एका वर्षाला 12 महिने असतात, 12 दोन्ही 24, म्हणजे त्या वडिलांचं वार्षिक पॅकेज झालं 24 लाख रुपये. आपण खर्च वगैरे बाकी सगळ्या गोष्टी सोडून देऊया. जे इन्कम ते आत्ता घरामध्ये येते तर ते साधारणतः 24 लाख रुपये आहे. त्यांची मिसेस कमवत नाहीये, त्यांची दोन्ही मुलं कमवत नाहीयेत, म्हणजे त्या घरामध्ये वर्षाला किती पैसे येत आहेत? 24 लाख रुपये येतात. पण घरामध्ये तर ती GDP, त्या घराची GDP झाली 24 लाख रुपये वर्षाचे. पण GDP per capita म्हणजे त्या घरामध्ये किती माणसं आहेत? 4 माणसं आहेत. तर 24 लाख भागिले 4 जर केलं तर याचं उत्तर येतं 6 लाख रुपये. म्हणजे सरासरी त्या घरातील एक माणूस वर्षाला 6 लाख रुपयाच्या आसपास कमवतो. हे झालं पहिलं घर, राईट. दुसरं घर, दुसऱ्या घरामध्ये 4 माणसं आहेत, पण ह्या 4 माणसापैकी 3 माणसं कमवणारे आहेत. आपण 4चे 4 कन्सिडर करत नाहीये, 3 कमवणारे आहेत. वडिलांना 15 लाखाचं पॅकेज आहे, आईला साधारणतः 15 लाखाचं पॅकेज आहे, तर 15 आणि 15 किती झालं? 30 लाख झालं. आणि त्यातल्या 2 मुलांपैकी एकाला साधारण 10 लाखाचं पॅकेज आहे. सर 30 लाख प्लस 10 लाख, वडिलांचे 15 लाख वर्षाचे, आईचे 15 लाख वर्षाचे आणि एका मुलाचे किंवा अपत्याचे 10 लाख रुपये, असे वर्षाला 40 लाख रुपयाच्या आसपास त्या घराचं GDP झालं. मग 40 लाख GDP झालं. आता याच्या घरामध्ये किती लोक आहेत? घरामध्ये आहेत 4च लोक आहेत. तर 40 लाख भागले जर 4 केलं तर याचं उत्तर येतं 10 लाख रुपये. म्हणजे GDP per capita हा दुसऱ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा 10 लाख रुपये आहे आणि GDP per capita पहिल्या घरातील व्यक्तीचा आहे 6 लाख रुपये. म्हणजे ज्यावेळेस जीवनमानचा दर्जा आपण ज्यावेळेस चेक करतो त्यावेळेस जीवनमान दर्जा कोणाचा जास्त असणार आहे? जे सेकंड एक्झाम्पल आहे त्याचं जास्त असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला बघायला मिळतं युरोपमधील खूप छोटे छोटे देश आहेत, नेदरलँड आहे, स्कॉटलंड आहे, UK आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, हे सगळे देश भारताच्या कितीतरी GDP per कॅपिटामध्ये पुढे आहेत. आपण ओव्हरऑल GDP नॉमिनलमध्ये, GDP PPPमध्ये जरी आपण जगामध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरला जरी असलो तर GDP पर कॅपिटामध्ये भारताचं रँकिंग हे 120, 130 त्याच्या पुढेच आहे 195 देशापैकी. आणि त्यामुळं छोट्या छोट्या देशांचंही GDP per capita जास्त असल्यामुळं वैयक्तिक जे त्या देशातील लोकांचं जीवनमान आहे त्याचा दर्जा भारतीय लोकांपेक्षा नक्कीच जास्त आहे. म्हणून शेवटी जाता जाता तुम्हाला एकच मुद्दा सांगायचा आहे की देशाच्या प्रगतीसाठी जर GDP महत्त्वाचा असेल तर त्या देशातील प्रत्येक नागरिकांच्या प्रगतीसाठी GDP per capita वाढणं हे तितकंच गरजेचं आहे. नाहीतर फक्त देशाची GDP वाढत गेली आणि GDP per capita जर नाही वाढला तर देशातील नागरिकांचं जीवनमान कधीच उंचवणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक जणांनी आपला GDP per capita कसा वाढवता येईल याच्यावरती आपण विचार करायला पाहिजे. प्रत्येक जणांनी आपण 4 पैसे कसे कमवतोय हे ज्यावेळेस आपण विचार करू आणि 4 पैसे कमवायला लागू त्यावेळेस घराचं उत्पन्न वाढेल, घराचा GDP वाढेल, घराचा GDP वाढला की गावाचा GDP वाढेल, गावाचा GDP वाढला की तालुका वाढेल, तालुका GDP वाढेल, तालुक्याचा GDP वाढला की ऑटोमॅटिकली जिल्ह्याचा GDP वाढेल आणि जिल्ह्याचा GDP वाढल्यानंतर राज्याचा GDP per capita वाढेल आणि राज्याचा GDP capita वाढला तर भारताचा GDP per capita वाढेल. आज भारताचा GDP per capita साधारणतः हा 2,500 ते 3,000 डॉलरच्या आसपास आहे. डॉलरचा रेट 88, 89, 90 या आसपास आज 2026मध्ये जानेवारीमध्ये आहे. हे जर आपण कन्वर्ट केलं की 2400 2800 डॉलर्स अँड रुपीज, याला जर आपण रुपीजमध्ये कन्वर्ट केलं तर साधारणतः 2,70,000, 2,80,000, 3 लाखाच्या आसपास अमाऊंट येते. आणि 3 लाख अमाऊंट ही वर्षाची, म्हणजे भारतातील सरासरी माणूस, सरासरी एक नागरिक वर्षाला 3 लाख रुपये कमवतो. 3 लाख रुपये हे वर्षाला कमवतो. आणि हे जर आपण 12 महिन्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं, हे जर कन्सिडर करून जर एका महिन्याचं कॅल्क्युलेट केलं तर त्याला जर 3 लाख भागिले 12 केलं तर साधारणतः 25,000 रुपये, म्हणजे भारतातील एक माणूस सरासरी 25,000 रुपये कमवतो. आणि तोच जर तुम्ही इतर कंट्रीजमध्ये बघायला गेला, तुम्ही अमेरिकेमध्ये बघायला गेला, तुम्ही युरोपमधील काही देशामधील बघा, जर सपोज हा GDP per capita आपण बघायला गेलो तर तिथे साधारणतः 60-60 हजार डॉलर पर इयर, $80,000 पर इयर, $90,000 पर इयर हे साधारणतः इतकं प्रचंड उत्पन्न प्रत्येक माणसाचं आहे. म्हणजे अमेरिकेचं जर उदाहरण घेतलं तर अमेरिकेचा GDP per capita साधारणतः 79, 80,000 पर डॉलर, $80,000 प्रति व्यक्ती आहे. आणि 80,000 डॉलरला जर आपण सपोज 88 मल्टिप्लाय केलं तर साधारण 70-72 लाख रुपये एक माणूस अमेरिकन कमवतो सरासरी, आणि तोच भारतीय माणूस 3 लाख रुपये कमवतो. त्यामुळं GDP per capita हा प्रचंड महत्त्वाचा आहे आणि इथून पुढे आपला GDP per capita कसा वाढवता येईल हेच आपल्याला याच्यावरती फोकस करायला पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ ऐकायला आवडेल याबद्दल तुम्ही कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या, जेणेकरून आपल्याला त्या व्हिडिओवरती, त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवता येईल. धन्यवाद.